यंदाचं पावसाळी अधिवेशन चांगलंच वादळी ठरलं. सर्वसामान्यांच्या प्रश्नामुळे नाही, तर आमदारांच्या वादग्रस्त कारनाम्यांमुळे आणि त्यातही सत्ताधारी आमदारांचा आकडा जरा मोठाच आहे. संजय गायकवाडांचा कॅन्टीनमधला राडा, शिरसाटांचा पैशांच्या सुटकेसचा व्हिडिओ, नाशिकचं हनीट्रॅप प्रकरण, पडळकरांच्या माणसाकडून आव्हाडांच्या कार्यकर्त्याला झालेली मारहाण, या सगळ्याच गोष्टींमुळे दोन्ही सभागृहात जनतेचे प्रश्न कमी पण आमदारांचे वाद जास्त पाहायला मिळाले. ही प्रकरणं सावरता सावरता अधिवेशन संपलं आणि कृषी मंत्र्यांच्या व्हिडिओनं नवा वाद पुढे केला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानसभेत रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. रोहित पवारांनी तो शेअर केला, त्यामुळे कोकाटे गोत्यात आले. पण हे सगळं सुरू असतानाच इकडे महाजनांनी सुद्धा कोकाट्यांचा गेम केला. इकडे विरोधक आणि तिकडे सोबतचे सत्ताधारी, त्यामुळे आता कोकाट्यांची चारही बाजूनी कोंडी झालीय. नेमकं प्रकरण काय आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. पावसाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा जास्त पेटेल असं वाटत होतं, कारण अतिवृष्टीमुळे आणि मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं हाल झालं, ज्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. शेतकऱ्यांना सरकारकडून मदतीची अपेक्षा होती, सरकारनेही मदत देण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे शेतकऱ्यांचे डोळे अधिवेशनाकडे लागले होते, खास करून कृषी मंत्र्यांकडून. पण यंदाचे कृषी मंत्री स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणं या वाक्यप्रमाणे स्वतःच्या कारनाम्यांमुळेच विधानसभेत चर्चेत आले. अगदी सुरुवातीपासूनच, म्हणजे जेव्हा कृषी मंत्रीपद मिळालं तेव्हापासून कोकाटेंच्या वादग्रस्त वक्तव्यांच्या मालिका सुरूच आहे. कृषी खातं म्हणजे ओसाडगावची पाटीलकी असं माणिकराव कोकाटे बोलून गेले आणि वाद सुरू झाला. मंत्रिपदासाठी अनेक आमदारांची चढाओढ सुरू असते. अशात मंत्रिपद मिळाल्यानंतर असं वक्तव्य करणं अनेकांना आश्चर्याचं वाटलं. ते होत नाही तर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी जेव्हा पाहणी केली गेली तेव्हा शेतकऱ्यांच्या बांधावरती कृषीमंत्री पोहोचले, पण स्वतःच्या वक्तव्यांमुळेच गोतात सापडले. झालं असं की अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी कोकाटे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांढोली गावात पोहोचले. यावेळी त्यांनी नुकसानीचे पंचनामे सुरू असल्याची माहिती दिली. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या व्यथांबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी हार्वेस्टिंग झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय होणार, ढेकळांचे पंचनामे करायचे का असा सवाल केला होता. तसंच त्यांनी जे कांदे वावरात आहेत त्याचेच पंचनामे होतील, जे घरात आणून ठेवले आहे त्याचे पंचनामे होणार नाहीत, ते नियमात बसत नाही, शेतातील पिकांचेच रीतसर पंचनामे होतील असंही स्पष्टीकरण कोकाटेंनी दिलं. त्यांच्या या वादग्रस्त विधानावरून राज्यभर असंतोष पाहायला मिळाला. एवढंच नाही, 1 रुपयात पीक विमा या सरकारच्या कल्याणकारी योजनेवरूनही कृषी मंत्री गोतात सापडले. हल्ली भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही 1 रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा दिला असं माणिकराव कोकाटे यांनी विधान केलं. कृषी मंत्री ज्यांच्याकडून शेतकऱ्यांच्या अपेक्षा असतात त्यांनीच अशी वक्तव्य करणं अर्थात पसंती न पडणारं होतं. नंतर कोकाटेंनी या प्रकरणी माफी पण मागितली. पण या सगळ्या गोष्टी सुरू असताना अधिवेशनात तरी कृषी मंत्री शेतकऱ्यांना दिलासा देतील अशी अपेक्षा होती, पण अधिवेशन संपताच कोकाटे गोतात सापडले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी कृषी